श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज मी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे, ज्यामुळे स्त्रियांनी जर ती आपल्या हातात घातले तर त्यांची भरपूर प्रगती होईल, पैसा आकर्षित होईल. मी हा व्हिडिओ बनवत आहे कारण तुम्हाला पण असलेच व्हिडिओ आवडतात. कारण कसं आहे, काम केलं, कष्ट केलं तरच पैसा आपल्या घरी येतो. तुम्ही म्हणाल मी घरी बसणार आणि आमच्या हातात ह्या दोन वस्तू घालणार तर घरी पैसा येईल का? नाही, तसं नसतं. काम केलं, कष्ट केलं तरच पैसा घरी येतो. फक्त काय आहे, कष्टाला नशिबाची साथ लागते, त्यामुळं आपल्याला हे छोटे उपाय करायचे असतात. तुम्ही खूप कष्ट करता, कष्ट करूनही तुमच्या हातात एक कवडीही राहत नाही, तर शेवटी आपल्याला नशिबाची साथ लागते, म्हणून आपल्याला हे उपाय करायचे असतात. बाकी तुम्ही कष्ट करणार नाही आणि ह्या दोन वस्तू घालणार तर अशाने पैसा येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नीट ऐका, नीट समजून घ्या आणि हा उपाय करा. तर हा उपाय आपल्याला स्त्रियांनी करायचा आहे. ज्या स्त्रिया काम करतात, कमवतात, त्यांनी हा उपाय करायचा आहे. किंवा जर तुम्ही काही स्त्रिया घरी बसल्या असतात, गृहिणी असताल तर त्यांनी हा उपाय त्यांच्या पतीसाठी केला तरीही काही हरकत नाही. तर प्रत्येक स्त्रिया मान सन्मान मर्यादा जपून बाहेर हे त्यांच्या प्रगतीसाठी म्हणजे कामासाठी हे बाहेर पडत असतात. बाहेर पडल्यानंतर त्यांना कसं असतं, ते खूप काम करतात, खूप कष्ट करतात, परंतु त्यांचं काही शिल्लक राहत नाही, म्हणजे त्यांच्याकडं कुठलीच त्यांची प्रगती होत नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला आमुष्याला करायचा आहे. तर काय करायचं तुम्हाला सांगते. तर आपल्याला दोन अंगठ्या बनवायच्या आहेत. किती? दोन अंगठ्या बनवायच्यात. एक आपल्याला करंगळीमध्ये घालायची आणि एक त्याच्या साईडच्या बोटात घालायची. अशा आपल्याला दोन अंगठ्या बनवायच्या आहेत. ह्या अंगठ्या आपल्याला शनिवारी दुकानातून आणायच्यात, त्यांची पूजा करायची आणि रविवारी घालायची आहे. तुमची जर प्रगती होत नसेल, तुमच्या यशाला यश तुम्हाला मिळत नसेल तर ह्याने यशाचे मार्ग मोकळे होतील. तुमच्या घरात जर कोणावर नजरबाधा झाली असेल, कुंडलीत दोष असतील, ग्रहदोष असेल, पितृदोष असेल तर तो कमी होईल. अशी ही अंगठी आहे जी लक्ष्मी आकर्षित करते. अशी अंगठी आपल्याला बनवायची आहे. ही अंगठी तुम्हाला कुठल्याही सोनाराच्या दुकानात मिळून जाईल. तर काय करायची, नृसिंहाचे जे तोंड आहे ना त्यांची अंगठी आपल्याला बनवायची. नृसिंहाच्या तोंडाची अष्टधातूची अंगठी आपल्याला बनवायची आहे. कुठली? अष्टधातूची अंगठी बनवायची. आणि नृसिंहाचे जे तोंड आहे ना त्याच्या तोंडावर जे डोळे आहेत ना त्या डोळ्यामध्ये आपल्याला लाल किंवा केशरी रंगाची आपल्याला लाखेने ते डोळे बनवायचे आहेत. अशी ही अंगठी आपल्याला आमुष्याला बनवायला द्यायची आहे आणि ती आपल्याला शनिवारी घरी आणायची. शनिवारी घरी आणल्यानंतर तिची आपल्याला पहिल्यांदा गंगाजलने स्नान घाला, नंतर मग त्यांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा, फूल, धूपदीप असं लावून आपल्याला त्या शनिवारी तशीच आपल्या मंदिरात ठेवून द्यायची आणि रविवारी ते आपल्या हातात घालायची आहे. आता ही झाली एक अंगठी जी आपल्याला हे करंगळीमध्ये घालायची आहे. आता दुसरी अंगठी कुठली बनवायची, तर दुसरी अंगठी आहे कासवाची. ते अष्टधा चांदीचं कासव बनवा किंवा तुम्ही कुठल्याही धातूचं मिळेल ते तुम्ही कासव बनवलं तरीही चालेल. प्रत्येक जणाच्या आता पाहायला गेले तर प्रत्येक जणाच्या हातात आपण कासवाची अंगठी बघितलीच आहे. असेल तर राहू द्या, नसेल तर तुम्ही सोनाराच्या दुकानातून आणू शकता. ही पण अंगठी आपल्याला आमुष्यालाच आणायची, आमुष्याला बनवायला द्यायची. आणि तुम्हाला जर डायरेक्ट घ्यायची असेल तर तुम्ही ती शनिवारी आणायची. शनिवारी आणल्यानंतर आपल्याला ते गंगाजलमध्ये स्नान घालायचे त्यांना अगोदर. आणि हे अंगठी आणताना आपल्याला चार पायाचं कासवाची अंगठी आणायची आणि कासवाच्या पाठीवर आपल्याला बारा चिन्ह आहेत ना तशी अंगठी बनवायची. ते तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. आणि कासवाचे डोळे पण आपल्याला इथं लाखेचे लाल रंगाचे डोळे पाहिजे आपल्याला. प्लेन अंगठी आणू नका, कासवाचे डोळे पण आपल्याला दिसले पाहिजे अशी अंगठी आपल्याला आणवायची. आणि ते शनिवारी आपल्याला आणायची, स्नान घालायचे त्यांना, धूप दीप फूल ही करून आपल्याला ते आपल्या मंदिरात ठेवून द्यायची. आणि दुसऱ्या दिवशी रविवारी आपल्याला ते धारण करायची. आता ही कुठं घालायची तर करंगळीचं बोट आहे ना, त्या करंगळीच्या साईडच्या बोटामध्ये आपल्याला ही अंगठी घालायची. आणि अंगठी घातल्यानंतर तुम्हाला चित्रात दिसलंच असेल कासवाचं तोंड हे आपल्याकडं पाहिजे. त्यामुळं काय होतं, पैसा धन लक्ष्मी आकर्षित होते. म्हणून आपल्याला ते कासवाचं तोंड आपल्या दिशेला करायचे, नाही की ते समोर करायचे. हे कळलंच असेल. आणि आपल्याला ते अंगठी घालताना ते आपण मंदिरात ठेवली ना त्यावेळेस काय म्हणायचं, प्रार्थना करायची देवीला की माझ्यावर काही करणे बाधा झाली असेल, नजरबाधा झाली असेल ती दूर हो, आमची प्रगती होत नाही. ते प्रगती होण्यासाठी आम्हाला आम्हाला भरपूर अशी लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी हा उपाय मी करत आहे, तर ह्या उपायात आम्हाला यश मिळू दे असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि अंग ती अंगठी आपल्या हातामध्ये परिधान करायची. तर आता काय करायचं, आपल्याला दर महिन्याला ही अंगठी हातातून काढून तिची आपल्याला पूजा करायची. म्हणजे काय, तिला जास्त आपल्याला पॉझिटिव्हिटी द्यायची, त्यांच्यात ऊर्जा भरायची आपल्याला. म्हणून आपल्याला ही दर अमावस्याला ती अंगठी काढायची. किंवा तुम्हाला अमावस्या जमत नसेल तर शनिवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नंतर शनिवारी अंगठी काढायची आपल्याला, ती गंगाजलने शुद्ध अशी धुवायची, नंतर धूपदीप लावून तिची पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशी रविवारी आपल्याला हे आपल्या हातात घालायचे आहे. तर हा उपाय तुम्ही नंतर करा, एक महिन्यानंतर आपल्या हातातून काढून हा कंटिन्यू उपाय करायचा तुम्हाला. बघा तुमची नक्कीच प्रगती होईल. तुमच्या आयुष्यात म्हणजे काही जे वाईट दिवस असतील ते हळूहळू कमी व्हायला लागतील. कर्ज असेल ते हळूहळू फिटायला लागेल. कारण लगेच कुठलीही गोष्ट तूप खाल्ले की रूप येत नसतं, त्याला थोडा सब्र असतं, म्हणजे सब्र का फल मिठा होय असं म्हणतात ना, म्हणून लगेच आपल्याला ते भेटत नाही. त्यामुळं थोडं आपल्याला धीर घ्यावा लागतो. आणि नंतर हा उपाय केला तर तुम्हाला नक्कीच हळूहळू तुमच्या आयुष्यात खूप प्रगती होईल, तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुम्ही जे काही कष्ट केले आहेत त्या कष्टाचं चीज नक्कीच होईल. त्यामुळं कष्टाला कर्म आणि कष्ट ह्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. कष्टाला जर नशिबातील साथ मिळाली तर आपोआपच तुमचे जे काही कष्ट करतात ते नक्कीच यशस्वी होतात. त्यामुळे फक्त कष्टाला साथ मिळण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आपल्याला शनिवारी अंगठी आणायची, गंगाजलामध्ये असं धुवायची, स्नान घालायचे, म्हणजे त्यांना धूपदीप अष्टगंध लावून आपल्याला ते तशीच ठेवून द्यायची. आणि दुसऱ्या दिवशी हातात घालताना असं म्हणायचं, आता दुसऱ्या महिन्यात आपण घातली ना, म्हणायचे की माझं आता प्रगती होत आहे, म माझं आता कर्ज फिटत आहे, माझे मुलं चांगले आहेत, कुणी नजरबाधा केली दूर झाली, असं पॉझिटिव्ह आपल्याला बोलायचे. कारण पॉझिटिव्ह बोललं तर ते नक्कीच सफल होतं. म्हणून आपल्याला इथं पॉझिटिव्ह थिंक ठेवायची आणि आपले ते परिधान रविवारी करायचे. असं केलं तर नक्कीच तुमचे शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय करा. श्रद्धा आणि विश्वासानेच हा उपाय करायचा आहे, कारण कुठलंही काम करताना श्रद्धा महत्त्वाची असते.